आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
राज्यभरातून मोटरसायकलीची चोरी करून त्याची विक्री करणारा चोरटा परभणीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या जाळ्यात अडकला आहे. त्याच्याकडून पोलिसांनी तब्बल वीस दुचाकी जप्त केल्या आहेत. त्याच्या एका साथीदारासोबत आणखी काही दुचाकी मिळण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी शहरातील दुचाकी चोरीचा आढावा घेण्याबाबत आदेशित केलं होतं. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी पथकं तयार करून त्यांना तपासकामी रवाना केलं. यामध्ये उपनिरीक्षक अजित बिराजदार, बालासाहेब तुपसमुद्रे, रवी जाधव, रफिउद्दीन शेख, निलेश परसोडे, हुसेन पठाण व गणेश कोटकर, बालाजी रेड्डी, गौस पठाण यांनी तांत्रिक विश्लेषण करून दुचाकी चोरीचे बरेच गुन्हे अखिल महबूब शेख, राहणार मंगळवारपेठ, अंबाजोगाई यानं केल्याचं तपासात समोर आलं. त्यावरून त्याला परळीतून ताब्यात घेण्यात आलं. त्यानं परभणीसह अन्य जिल्ह्यातून दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. त्यानं चोरी केलेल्या दुचाकींची विल्हेवाट लावणारा त्याचा साथीदार अजून पोलिसांच्या हाती लागला नसून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. त्याच्याकडूनही आणखी काही दुचाकी मिळणार असल्याची माहिती आरोपींनी दिली आहे. या आरोपीला न्यायालयासमोर हजर केला असता त्याला तीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी लोकसमीक्षाशी बोलताना दिली आहे. हज यात्रेसाठी परभणीतून काल सत्तावीस मे रोजी देवगिरी एक्सप्रेसनं हज यात्रेकरू मुंबईकडे रवाना झाले आहेत. यात्रेकरूंना निरोपाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं नातेवाईकांसह मित्रमंडळाची परभणीच्या रेल्वे स्थानकावर गर्दी झाल्याचे दिसून आलं. मुस्लिम धर्मियांचं पवित्र तीर्थस्थळ असणाऱ्या सौदी अरेबियातील मक्का येथील हज यात्रेसाठी जिल्ह्यातून भाविक रवाना झाले आहेत. हज कमिटी महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून हजारो हज यात्रेकरू जिल्ह्यातून जात आहेत. उद्या एकोणतीस मे रोजी विशेष विमानानं सौदी अरेबियाकडे ते रवाना होतील. यामुळे मुंबईपर्यंत सर्व यात्रेकरूंना पोहोचवण्यासाठी योग्य नियोजन करण्यात आलं आहे. यावेळी या हज यात्रेकरूंना निरोप देण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी नातेवाईक तसंच शहरातील विविध सामाजिक क्षेत्रातल्या नागरिकांची मोठ्या संख्येनं गर्दी झाल्याचं दिसून आलं. थायलंड देशातील दोनशे पंचधातू बुद्धमूर्तीचा वितरण सोहळा व भिक्खू संघाची धम्मदेशना तसंच प्रसिद्ध गायक अनिरुद्ध वनकर यांची भीमगीत संगीत रजनी आणि डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांचा सत्कार समारंभ सत्तावीस मे रोजी अक्षदा मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात व धम्ममय वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्याचं आयोजन डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी केलं. या कार्यक्रमाला थायलंड येथील भंते अजंतान, भंते आनंद, भंते संतोष कुमार बुद्धगया, डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो पूर्णा, भदंत पय्याबोधी नांदेड, श्रामणेर भिक्खू संघ यांची प्रमुख उपस्थिती होती. तर यावेळी खासदार संजय जाधव, खासदार फौजिया खान, बाळासाहेब देशमुख, कॉम्रेड कीर्तिकुमार बुरांडे, रामराव उबाळे, भीमराव खाडे, मिलिंद सावंत, भगवान जगताप आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी थायलंड येथील भंते अजंता यांनी थाई भाषेत धम्मदेशना दिली. त्याचा अनुवाद भंते संतोष कुमार यांनी केला.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
पूर्णा तालुक्यातल्या ताडकळसच्या कैलासवासी कमळाबाई वडकुते विद्यालयाचा इयत्ता दहावीचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक सत्तावीस टक्के लागला असून विद्यालयानं यशाची परंपरा कायम राखली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं आज संस्थापक माजी आमदार रामराव वडकुते, कार्याध्यक्ष विठ्ठल वडकुते, दिलीप वडकुते, मुख्याध्यापक महाजन व शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांचं कौतुक केलं. या निकालामध्ये विशेष प्रावीण्यासह एकवीस, प्रथम श्रेणी चोवीस, द्वितीय श्रेणी दहा, तृतीय श्रेणी दोन असे एकूण विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यामध्ये कल्याणी आंबोरे हिनं एक्क्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, आनंद आंबोरे यानं एक्क्याण्णव पूर्णांक वीस टक्के तर आरती आंबोरे हिला नव्वद पूर्णांक वीस टक्के गुण मिळाले आहेत. पाथरी तालुक्यातल्या डोंगरगाव इथं पंचवीस मे रोजी रात्रीच्या सुमाराला वीज तारांचे एकमेकांना घर चिटकून घर्षण झाल्यानं शेतातील जनावरांच्या चाऱ्यासह साडेचार एकरावरील ऊसाचं पीक ठिबकासह जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. सदर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आली आहे. डोंगरगाव शिवारात नामदेव काळे यांची शेती आहे. पंचवीस मे रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास विजाच्या तारामध्ये घर्षण झालं. त्यामुळं अडीच हजार कडबा, साडेचार एकरातील ठिबकसह ऊसाचं पीक, तीन स्प्रिंकलर सेट, फवारे, शेती अवजारासह जीवनावश्यक वस्तू जळून गेल्यानं त्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. परभणी लगत असलेल्या कारेगाव येथील वसंत अनुसूचित जाती प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेचा इयत्ता दहावीचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्के इतका लागला आहे. शाळेच्या उज्ज्वल निकालाची परंपरा यावर्षी देखील कायम राहिली आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचं संस्थापक ज्येष्ठ समाजसेवक लायन वसंतराव धाडवे व डॉक्टर प्रवीण धाडवे यांनी केलं. ही आश्रमशाळा ही I S O मानांकित असून या शाळेमध्ये विदर्भ मराठवाड्यातील बाहेरगावची गोरगरीब मागासवर्गीय कुटुंबातील मुलं मुले शिक्षण घेत आहेत. दहावीच्या परीक्षेला यावर्षी आश्रमशाळेचे एकूण एकोणचाळीस विद्यार्थी बसले होते. त्यापैकी अडोतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून डिस्टिंक्शनमध्ये सहा, प्रथम श्रेणीत चोवीस, द्वितीय श्रेणीत सात व एक उत्तीर्ण असे एकूण अडोतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. परभणी जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटना व गायरानधारकांच्या वतीनं एकतीस मे रोजी जेल भरो आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं. आज परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील व विविध सामाजिक संघटनांचे प्रमुख व प्रतिनिधींनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याशी जिल्हाधिकारी कार्यालयात चर्चा केल्यानंतर हे जेल भरो आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. सध्या निवडणूक आचारसंहिता चालू असल्यामुळे व जिल्हा प्रशासनाकडून सध्या तरी गायरान जमीन निष्कासित करण्यासंदर्भात कोणतीही कारवाई केली जाणार नसल्याचं सदर शिष्टमंडळाला सांगितल्यामुळं सदरील जेल भरो आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं आहे.
परभणी रेल्वे स्थानकावरून मुंबईकडे जाणाऱ्या एक्सप्रेस रेल्वे गाड्यांना प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर थांबा देण्याची मागणी विभागीय व्यवस्थापक डी आर एम नांदेड यांच्याकडे एम डी ओ संघटनेच्या वतीनं निवेदनाद्वारे केली आहे. परभणीच्या रेल्वे स्थानकावरून मुंबईकडे रवाना होणाऱ्या एक्सप्रेस गाड्यांना प्लॅटफॉर्म क्रमांक दोन व तीन वर थांबवण्यात येतं. सध्या हज यात्रेसाठी मुंबईकडे जाणाऱ्या सर्व हज यात्रेकरूंना सोडण्यासाठी त्यांच्या नातेवाईकांना व वृद्ध महिला, पुरुष, लहान मुलांना प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर तीन वर ओव्हरब्रिजवरून जाण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. हज यात्रेकरूंना अठ्ठावीस मे ते दहा जूनपर्यंतचे सर्व एक्सप्रेस रेल्वे गाड्यांना प्रवासाची अडचण लक्षात घेता रेल्वे प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर या गाड्यांना थांबा देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर महबूब खान पठाण, सय्यद रफिक पेडगावकर, शेख उस्मान आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. हिंगोली लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी चार जून रोजी होत आहे. या मतमोजणीसाठी नियुक्त सूक्ष्म निरीक्षक, पर्यवेक्षक व त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना मतमोजणीची देण्यात आलेली जबाबदारी चोखपणे पार पाडून निवडणूक प्रक्रिया यशस्वी करावी असं आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केलं आहे. हिंगोली लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या अनुषंगानं सूक्ष्म निरीक्षक, पर्यवेक्षक व सहाय्यकांचं द्वितीय प्रशिक्षण आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन समिती सभागृहात जिल्हाधिकारी पापळकर यांच्या उपस्थितीत घेण्यात आलं. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली, उपजिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे, उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक, समाधान घुटुकडे यांच्यासह हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित होते.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत असलेल्या बहुजन विकास आघाडी या मान्यताप्राप्त राजकीय पक्षाची घोडदौड मराठवाड्यात जोर धरली आहे. जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं संबोधलं जाणाऱ्या निजामकालीन जिल्ह्यातून सर्वप्रथम या पक्षाची मुहूर्तमेढ रोवल्या जाते आहे. या अनुषंगानं आवश्यक असलेली पक्षाची प्राथमिक सदस्य नोंदणी परभणीतून सुरू करण्यात आली आहे. ज्या कोणा मान्यवर महोदयांना या पक्षाच्या माध्यमातून समाजसेवा, जनसेवा करण्याची इच्छा आहे त्यांनी आपली नोंदणी करून घ्यावी असं आवाहन जिल्हाध्यक्ष दत्तात्रय कराळे यांनी केले आहे. मुस्लिम धर्मियांचं पवित्र सौदी तीर्थस्थळ असणाऱ्या अरेबियातील मक्का येथील हज यात्रेसाठी परभणीतून यात्रेकरू रवाना झाले आहेत. मुंबईपर्यंत सर्व यात्रेकरूंना पोहोचवण्यासाठी योग्य ते नियोजन व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते इम्रान खान या हज यात्रेकरूंना शुभेच्छा देण्यासाठी आले होते. शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी रेल्वे स्थानकावर उपस्थित राहून सर्व हज यात्रेसाठी मुंबईकडे जाणाऱ्या भाविकांना यावेळी शुभेच्छा दिल्या.
यावेळी सय्यद रफिक पेडगावकर, वहीद पटेल, आलिम बाबा, यामीन पटेल आदींची उपस्थिती होती. गंगाखेड तालुक्यातल्या बनपिंपळा इथं कैलासवासी माणिकराव गुट्टे यांच्या पुण्यतिथीनिमित्त रामकृष्ण हरी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. या सप्ताहाची सांगता हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक यांच्या कीर्तनानं करण्यात आली. यावेळी हरिभक्तपरायण तुळशीदास महाराज देवकर, हरिभक्तपरायण मधुकर महाराज सायाळकर, हरिभक्तपरायण नारायण महाराज पालमकर, हरिभक्तपरायण दत्तगीर महाराज मरडसगावकर, हरिभक्तपरायण प्रभाकर नाना झोलकर, हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर आणि हरिभक्तपरायण अर्जुन महाराज लाड गुरुजी आदींची उपस्थिती होती. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. गंगाखेड शहरातल्या पूजा मंगल कार्यालयात आज प्राध्यापक शंकर टाले यांचा अमृत महोत्सव त्यांच्या माजी विद्यार्थी आणि कुटुंबियांच्या वतीने आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संत जनाबाई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी प्राचार्य डॉक्टर आत्माराम टेंगसे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक एल एल शिंदे, प्राध्यापक केशव वसेकर, डॉक्टर फुलवाडकर, प्राध्यापक पोहरेकर आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी त्यांच्या जीवनकार्य आणि व्यक्तिमत्व यावर प्रकाश टाकणारा गौरवग्रंथ कर्मयोगी प्राध्यापक शंकरराव टाले या गौरवग्रंथाचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. डॉक्टर आर टी बेद्रे, प्राचार्य डॉक्टर वसंत सातपुते, प्राध्यापक जाधवर, प्राध्यापक जाधव, प्राध्यापक गजानन तुडमे, व्यंकटेश हराळे, विनया चव्हाण, आशा राठोड, संदीप पाठक, दिनेश भालेराव, कुंदन राजूरकर अशा अनेक विद्यार्थ्यांनी मनोगते व्यक्त केली. जिंतूर तालुक्यातल्या बोरी येथील जिल्हा परिषद शाळेतील एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा पंचवीस मे रोजी परभणी इथं आयोजित करण्यात आला. जुन्या आठवणींना उजाळा देत एक दिवसीय शाळा देखील घेण्यात आली. यानिमित्त दिवसभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. एकतीस वर्षानंतर विद्यार्थी एकत्र आले होते. मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी यावेळी आपले मनोगत देखील व्यक्त केले. परभणीच्या शारदा महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे तर प्रमुख अतिथी म्हणून नारायणपेठ पोलीस ठाण्याचे सुदर्शन घरजाळे, सामाजिक कार्यकर्ते मुंजाजी कांबळे, डॉक्टर संतोष नाकाडे यांची उपस्थिती होती. परभणीच्या गंगाखेड रोडवर सोमवारी रात्री एका मोठ्या वाहनानं दुचाकीला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे, तर एक जण जखमी झाला आहे. ओंकार यादव सातपुते राहणार आनंदनगर व अमोल बालाजी लांडगे हे दोघं सोमवारी रात्री दुचाकीवरून गंगाखेडकडे पर करून परभणीला येत होते. यावेळी गंगाखेड रोडवरील मामू कॉफी सेंटर जवळून पाठीमागून आलेल्या एका मोठ्या वाहनानं दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात ओंकार सातपुते यांचा मृत्यू झाला तर अमोल लांडगे हा जखमी झाला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.